शिष्याची गोष्ट, गौतम बुद्ध यांची प्रेरणादायक कथा. गौतम बुद्धांच्या मठाचा एक नियम होता, जो शिष्य बुद्धत्व प्राप्त करतो त्याला आज्ञा दिली जायची की तो एका दिशेने जाऊन लोकांचे मार्गदर्शन करावे, त्यांना सत्याचा प्रकाश दाखवावा आणि सद्मार्गावर आणण्याचा प्रयत्न करावा. मठात एक शिष्य होता जो सहा वर्षांपासून तपश्चर्या करत होता. तो मनात विचार करू लागला, आत्तापर्यंत गुरुदेवांनी मला का पाठवलं नाही? माझ्या तपश्चर्येत काही कमी आहे का? तो वैतागून गौतम बुद्धांकडे गेला आणि म्हणाला, गुरुदेव, मी अद्याप अपात्र आहे का? मी पुरेसं ज्ञान मिळवलं नाही का? तुम्ही मला अजूनही दुसऱ्या गावात पाठवत नाही, हे का? बुद्ध हसले आणि शांतपणे म्हणाले, शिष्य, अजून तुला थोडा वेळ लागेल. तू इथेच राहा आणि थांब. हे ऐकून शिष्य चिडला आणि म्हणाला, गुरुदेव, तुमच्याच ज्ञानात काहीतरी कमतरता असावी, म्हणून तुम्ही मला पुढे जाण्याची परवानगी देत नाही. गौतम बुद्धांना समजलं की हा शिष्य आतुर आहे. ते म्हणाले, ठीक आहे. उद्या सकाळी पूर्वेकडील एका गावात जा, तिथे दिवस घालव, भिक्षा माग आणि लोकांना ज्ञान देण्याचा प्रयत्न कर. संध्याकाळी येऊन मला तुझा अनुभव सांग. दुसऱ्या दिवशी तो शिष्य आनंदाने त्या गावाकडे गेला. पण संध्याकाळी परत आला तेव्हा त्याच्या हातापायांना जखमा झालेल्या होत्या. त्याची अवस्था पाहून बुद्धांनी विचारलं, हे काय? तुला काय झालं? शिष्य चिडून म्हणाला, गुरुदेव, तुम्ही मला अशा गावात का पाठवलं? तिथले लोक भिक्षा देत नव्हते, मला शिव्या दिल्या, ढकललं आणि अपमान केला. फक्त एक व्यक्ती भिक्षा देत होती, तीही जमीनवर फेकून. आता मला दुसऱ्या गावात पाठवा, मी तिथे ज्ञान देतो. बुद्ध हसले आणि म्हणाले, ठीक आहे, पण एक दिवस मठात थांबून विश्रांती घे. यानंतर बुद्धांनी दुसऱ्या शिष्याला त्याच गावात पाठवलं. संध्याकाळी तोही जखमी होऊन परत आला. बुद्धांनी पहिल्या शिष्यासमोर त्याला विचारलं, काय अनुभव होता? दुसरा शिष्य म्हणाला, गुरुदेव, त्या गावातील लोक भोळे आहे, भिक्षा देत नव्हते. एका व्यक्तीने जमीनवर भिक्षा फेकली, पण मी त्याचे आभार मानले आणि त्याला आशीर्वाद दिले की त्याचं कल्याण होवो. शिष्य पुढे म्हणाला, मी पाहिलं की एक लहान मुलगा आजारी होता. मी जंगलात जाऊन औषधी वनस्पती आणल्या. त्याच वेळी काही लोकांनी मला अडवलं, पण मी त्यांना विनंती केली आणि त्यांनी मला सोडून दिलं. जेव्हा मी त्या मुलाचं औषध करत होतो तेव्हा गावक्यांनी माझ्यावर हल्ला केला. पण ज्याने मला भिक्षा दिली होती त्याने त्यांना शांत केलं. त्यानंतर मुलगा बरा झाला आणि सगळे ताल्या वाजवू लागले.
तो म्हणाला, गुरुदेव, आता मला पुन्हा त्या गावात जाऊ द्या, ते लोक फार प्रेमळ आहेत. फक्त त्यांना नीट समजावून सांगायला हवं. पहिला शिष्य हे सगळं ऐकत होता. त्याला आपली चूक उमगली. तो बुद्धांच्या पायांवर कोसळला आणि म्हणाला, गुरुदेव, दोष माझ्यातच होता. तुम्ही मला भरपूर ज्ञान दिलं होतं, पण मी ते आचरणात आणलं नाही. मी अहंकारात होतो, म्हणून मी अपयशी झालो. याउलट हा शिष्य नम्रतेने गेला, लोकांशी प्रेमाने वागला आणि यशस्वी झाला. तत्वज्ञान. चांगला माणूस होण्यावर लक्ष द्या, चांगला काळ आपोआप येतो. जीवनात सुधारणा घडवण्यासाठी प्रथम स्वतःला घडवणे महत्त्वाचं आहे.